जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, सह्यगिरी GK centre या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आदिवासी समाजाच्या विविध संवर्गातील 12,500 पदांची जी विशेष भरती होणार होती त्याबाबत सरकार कोठे हालचाल करताना दिसत नाही आणि या 12,500 पदांची विशेष भरती कुठे रखडली आहे, या भरतीचं घोंगडं कुठं भिजत पडले, सरकारला जाब विचारण्यासाठी उद्या 05/04/2024 रोजी Hingoli येथे महा उलगुलान मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. निमंत्रण आदिवासी युवक कल्याण संघ Hingoli यांच्या वतीने हा मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे आणि या मोर्चाचे ठिकाण आहे छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसर Hingoli. त्यामुळे सर्व आदिवासी बांधवांनी उद्या 5 तारखेला Hingoli येथे या ठिकाणावर जमायचे आहे. आदिवासींच्या 4,500 जागा भरा सामान्य प्रशासन विभागाने निर्देश पण दिलेले आहेत, परंतु जाहिरात येण्यासाठी अजून सरकारकडून कोणतीही हालचाल दिसत नाही. आणि सामान्य प्रशासन विभागाने ही पदभरती पूर्ण करण्यासाठी 13 ऑगस्ट रोजी एक पत्रक काढून शासनाला आदेशसुद्धा दिलेले आहेत, परंतु शासन या गोष्टीकडे दुर्लक्ष करत आहे. आणि ही 12,500 पदांची पदभरती 31 डिसेंबर 2023पर्यंत पूर्ण करायची होती, परंतु आता जवळपास 1.5 वर्ष झालेलं आहे. शासन याबाबत कुठे हालचाली करताना दिसत नाही आणि यासाठीच या सरकारला जाब विचारण्यासाठी उद्याच्या महामोर्चामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हायचे आहे. जेव्हा 1 ऑगस्टपासून आदिवासी मुलांचे नाशिक या ठिकाणी बेमुदत आंदोलन सुरू होते, त्या पिरियडमध्ये 13 ऑगस्ट 2024 रोजी उपसचिव यांनी एक पत्रकसुद्धा काढले होते आदिवासी समाजाच्या 12,500 पदांची भरती करण्याबाबत. त्याला GR सुद्धा जोडलेले आहेत संदर्भ म्हणून, इथे तुम्ही बघू शकता, तुम्ही इथे वाचू शकता, इथे तुम्ही वाचू शकता. अनुसूचित जमातीचे जात प्रमाणपत्र अवैध ठरल्यामुळे, कशामुळे अवैध ठरल्यामुळे संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांना अधिसंख्य पदावर वर्ग करण्याचे आदेश, इथं संदर्भ जोडलेला आहे अध्यादेशाचा, शासन निर्णय देण्यात आलेले आहेत. सदर कर्मचाऱ्यांना अधिसंख्य पदावर वर्ग केल्यामुळे अनुसूचित जमातीची रिक्त झालेली पदे विभागांनी कालबद्ध कार्यक्रम आखून विशेष भरती मोहीम राबवून महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या अखत्यारीतील पदे भरण्यासाठी कार्यवाही 31/12/2023 म्हणजे 31 डिसेंबर 2023 पर्यंत पूर्ण करण्याचे, तसेच गट क आणि गट क ड मधील पदे भरण्याबाबतची कार्यवाही 31/6/2023 पर्यंत म्हणजे आज जवळपास 2 वर्ष पूर्ण होतील पर्यंत पूर्ण करण्याचे आदेश संदर्भाधिदान क्रमांक इथे GRचा क्रमांक दिलेला आहे.
तथापि अद्यापही सदर विशेष भरती मोहीम राबवून पदभरती केली नसल्याने डॉक्टर संदीप धुर्वे विसस यांनी त्यांच्या संदर्भाधीन क्रमांक येथील इथं दिनांक दिले आहेत 23 28/6/2024च्या पत्रान्वये निदर्शनात आणून दिलेले आहे. या विभागाच्या 21/12/2019 आणि 14/12/2022च्या शासन निर्णयानुसार आपल्या विभागांतर्गत अद्याप भरतीची कारवाई केली नसल्यास ती विनाविलंब तात्काळ सुरू करावी. यानंतर राज्यात अनुसूचित जमातीची 80,000 पदे रिक्त आहेत. याबाबत जी अप्रोड संघटना आहे यांनी उच्च न्यायालयात याचिकासुद्धा दाखल केलेली आहे. त्याची सुनावणी नागपूर खंडपीठामध्ये 10 सप्टेंबरला होणार आहे. आणि या सर्व शासन याबाबत का भरत नाही किंवा शासन या रिक्त पदांकडे का दुर्लक्ष करत आहे याचा सर्व जाब विचारण्यासाठी, या सरकारला जाब विचारण्यासाठी उद्याच्या उलगुलान मोर्चामध्ये मोठ्या संख्येने एकत्र येण्याची गरज आहे. त्यामुळे सर्व आदिवासी बांधवांनी उद्या 5 तारखेला Hingoli येथे छत्रपती शिवाजी महाराज पुतळा या ठिकाणी हजर राहायचे आहे. 12,500 रिक्त पदे असतील, 80,000 जी रिक्त पदे आहेत जिच्याविषयी अप्रोडने याचिकासुद्धा दाखल केलेली आहे. या सर्व रिक्त पदांचा सरकारला जाब विचारण्यासाठी हे तुम्ही बघू शकता, आदिवासी युवक कल्याण संघ Hingoli यांच्या वतीने उद्या Hingoli येथे 5 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 9:30 वाजता आणि त्यांनी ठिकाणसुद्धा दिलेले आहे. मोर्चासाठी जमा होण्याचे ठिकाण छत्रपती शिवाजी महाराज पुतळासमोर Hingoli या ठिकाणी आदिवासी समाजाने मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहनसुद्धा त्यांनी केले आहे. आपणास कळवण्यात येते की आपल्या समाजाच्या मागण्यांकरिता व आपल्या अस्तित्वासाठी उलगुलान मोर्चाचे आयोजन करण्यात आलेले आहे. तरी आपण या मोर्चात सहकुटुंब, सहपरिवार व मित्रांसह उपस्थित राहावे ही नम्र विनंती. या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी आदिवासी युवक कल्याण संघ Hingoli यांच्या वतीने आवाहनसुद्धा करण्यात आलेले आहे. ऐकूया.
नमस्कार, जय बिरसा. बांधवांना, उद्या 5 सप्टेंबर आहे आणि आपल्या सर्वांना आदिवासी समाजाच्या मोर्चामध्ये सहभागी व्हायचं आहे. 70,000 जागेंचा विषय, आपल्या मुलांच्या 70,000 जागेंच्या बाबतीमध्ये शासनाला जाब विचारण्यासाठी तुमच्या सर्वांना या मोर्चामध्ये सहभागी होणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे कोणत्याही पद्धतीचं किंतु परंतु न बाळगता उद्या सकाळी 9:30 वाजता आपल्याला त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर जमायचं आहे. धन्यवाद, धन्यवाद.
आणि या सर्व रिक्त पदांच्या अपडेट्स घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.